नमस्कार, माझ्या व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत. तर माझ्या भावाची हळद आहे, हळद दळण्याचा कार्यक्रम, लग्न आहे चार दिवसांनी, त्यामुळे इथे आले मी माहेरी. पूर्ण व्हिडिओ बघा, मी लग्नाचे व्हिडिओ पण टाकणार आहे. हा हळदीचा आहे. इथे आता बायका आल्यात हळद दळायला. गावाला आहे मी माहेरी. सगळ्या माझ्या चुलत्या बहिणी आणि आमच्या भाऊकीच्या बायका आहेत, पाहुणे आहेत. हळद दळण्याचा कार्यक्रम चालू आहे. पूर्ण व्हिडिओ बघा. ते गाणं म्हणत होत्या, ते कॉपीराईट येतं त्यामुळे मी आवाज म्यूट केला आणि व्हॉइस ओव्हर देते. सगळ्या आमच्या पाहुण्या आहेत, काही भावकीच्या बायका आहेत, माझ्या आत्या त्या आहेत. सगळे व्हिडिओ टाकणार आहे मी लग्नाचे, त्याच्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा. तिकडे डेकोरेशन केलं होतं ते पण दाखवते पुढे मी. जेवण काय ठेवलं होतं ते पण दाखवते, त्यामुळे व्हिडिओ स्किप नका करू. ही माझी काकी आहे.
ह्या दोन आज्या आहेत, इथे मी बसले.
चल तिकीट तिकीट तिकीट, जा खाली जा आणि तिकीट घेऊन ये.
सानू हिला कळतंय ना, हुशार पोरगी आहे मस्त. हा का, तू बोलते का?
ए
पडली. इथे डेकोरेशन केले, खूप छान केले, माझ्या बहिणीने केले आणि चुलत्यांनी. खूप सुंदर केले डेकोरेशन. आमच्या इकडे दोन जाती लागतात हळदीसाठी, एक डेकोरेशनसाठी असतं आणि दुसरं हळद दळण्यासाठी असतं. हे असंच ठेवायचं, इथे हळद नाही दळायची. आणि इकडे आहे ना तिथे हळद दळण्यासाठी आहे. इकडे इथे स्वयंपाक चालू आहे. इथे दाखवते काय केलंय मी. मासवड्यांचं जेवण ठेवलं होतं. मासवड्या आणि भाकरी, रस्सा, भात, जिलेबी असं जेवण मेनू ठेवलं होतं. खूप छान स्वयंपाक झाला होता त्यावेळी. आचारी चांगले होते, त्याच्यामुळे स्वयंपाकाला खूप छान टेस्ट होती.
मम्मी तिथून चल ना खेळायला.
आता आम्ही राहणार आहे इकडेच. माझी बहीण पण आलेली आहे, बहिणीची मुले.
Hello everyone, I am Sanvi.
व्हिडिओ बघा.
ते बाई माझी बहिणीची मुलगी बोलतीये, खूप हुशार आहे ती बोलायला. है ना बाळा? सत्तू कुठं गेला? खाली आहे का? व्हिडिओ आवडला असेल चॅनल सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.